आपल्यासोबत सहकारी आहेत, मंत्री आहेत. मात्र ते असं म्हणतात की जर का मराठा समाजाला जी आर लागू केला तर राज्यामध्ये अराजकता माजेल. कुठेतरी मंत्र्यांनीच अशा पद्धतीची भाषा करणं कितपत योग्य आणि दोन समाजामध्ये यामुळे तेढ निर्माण होते?
नाही, मला वाटतंय या सगळ्या चर्चा ज्या आहेत त्यामध्ये आपण बघितलं असेल की जो जी आर काढलेला हैदराबाद गॅझेटचा जो विषय आहे या संदर्भात मला वाटतंय मंत्रिमंडळातल्या सहकाऱ्यांशी चर्चा झालेली होती. त्यामुळं त्यांचे काय समज गैरसमज असतील मुख्यमंत्री महोदय त्यांच्याशी चर्चा करतील आणि त्यातून मार्ग निघेल. पण अशा पद्धतीची वक्तव्य सगळ्यांनी टाळली पाहिजेत. आपण प्रशासनामध्ये काम करताना जबाबदार, शासनामध्ये काम करताना जबाबदार लोक म्हणून आपण काम करतो, तेव्हा सामाजिक सलोखा राखणं, एकमेकांच्याबद्दल कटुता निर्माण होऊ नये याची काळजी घेणं ही शासनाची जबाबदारी आणि शासनाने त्या संदर्भात काम केलं पाहिजे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना धन्यवाद देईन की त्यांनी सातत्यानं सगळ्या समाजांना न्याय द्यायचा प्रयत्न केलेला आहे, सगळ्या समाज बांधवाचे प्रश्नही समजून घेतलेले आहेत आणि त्यातून मार्गही काढतायत.